रहितं सद्गुरु
रहितं सद्गुरु तं नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुपदं नमामि.
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुपदं नमामि. ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरु विनादिच्छय गुरु परम दैवतं गुरु परम तरम नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादीनादिशय गुरुपरं दैवतं तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ की जय.
असो आता श्री गुरुने केले नामस्मरण, घडून आला असेल त्याचा अनुभव संपूर्ण. तयाची महिमा तेची जाण, आम्ही अज्ञान काय कळिया.
आता ज्याचे महिमा ते जाणतात. श्री गुरूंना नाम स्मरण केलं, नामाचा महिमा ज्याला कोणी कळाला ते जाणतात, म्हणजे इतर काय कळतील.
समाधी वरती निरसली, आनंदाची प्रभा फाकली, जगी अत्यंत कीर्ती झाली, साधू साधू म्हणून या.
सगळ्या जगात कीर्ती पसरली. साधू साधू असा महासाधू, महान्य संत महासंत म्हणून सर्वत्र कीर्ती पसरून गेली. गुरु महाराजानं नामस्मरणाचा एक क्षणही वाया जाऊ दिला नाही, असं नामस्मरण केलं, इतराला घ्यायला लावलं, सर्वत्र सर्वत्र कीर्ती पसरली.
ऐसा दुधा सत्पुरुष नसे जंबुद्वीपाते, सुदुनिया पाहता भरतखंडात, न दिसे या मृत्यू लोकात, कर्मभूमी माझी प्रिय.
असं पाहा गेलं तर या जंबूद्वीपात भरतखंडामध्ये दुसरा कोणी पुरुष नाही, असा महान्य पुरुष, सत्पुरुष, अवतार पुरुष होऊन गेला या युगाला.
ये जन एकमेका चिकित्सा करीते, धन्य धन्य श्री गुरुराया म्हणती, पसरली कीर्ती सर्व दिगंते, वर्णिता महत्व गुरुरायाची.
सर्व जग एकूण एकामध्ये गुरु महाराजाचं गुण वाखाणू लागले. संपूर्ण महिमा जन माणसामध्ये रुजला आणि अपार कीर्ती वाढून गेली महाराजांची.
श्री गुरु भक्ता लागे उद्देशू सांगते, नामस्मरणाची तुम्ही करावी ख्याती. पुत्रद्वारा कोणी कामान येते, लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरणे लागी.
आणि महाराजांना हे सांगायचं की बाबा तुमचे लेकरं बाळ पुत्र द्वारा हे काय तुमच्या सोबत येणारे नव्हत, काय करा तर नाम स्मरण करा आणि हेच तुमच्या सोबत येईल, असं महाराजांना सांगत राहायचं.
यास्तव मुमुक्ष जन करावे नामस्मरण प्रथमपासून, जोवरी नाही गवशिले षडरिपुन, करीत कार्य साधी.
पहा म्हणले आता सर्व मुमुक्षजन जे काय मोक्षाची आशा करणारे हात देवाची भक्ती करा बाबा म्हणले. आणि जोपर्यंत सहा विकार आहात, सहा विकारांना मग झडपुल्यावर काय खरं नाही. मग आता देहाचे विकार हे बळावतील मग जरा येऊन ठेपल्याच्या नंतर, आणि तरुणावस्थेमध्ये हे इंद्रिय सतावतील. म्हणून काय करा, या सर्वावर विजय करायचे असेल तर नामस्मरण करा बाबा म्हणले.
षडरूपूचा संस्कार झालिया लागून पंथा भक्ताची या घातरे घाली घातिली अविद्या डोई ढकलोनी सहसा मगन निजेची.
<clears throat> जर का या षडरिपूचा संसार झाला मग मात्र म्हणले हे काय जाऊ देणार नाही म्हणले, हे चढू देणार नाहीत. म्हणून सनी या षडरिपूचा संसार जमण्याच्या आधीच नामस्मरणाला सुरुवात करा म्हणले.
ऐसे तयासी बोधामृत पाजून करावया लावती श्री गुरु स्मरण. असे चालतसे नित्य महिमान दररोज याच परिपय.
अशा प्रकारानं बोध करून गुरु महाराज नाम अमृत बोध करून सनी नाम घ्यायला जगाला शिकू लागले, नाम अमृताचा बोध देऊ लागले.
जरे श्रीमान कोणी दर्शना लागी येते तया उपदेशुनी प्रेमाने सांगती. तुम्ही करावी तवरा नाम स्मरणाचे फल प्राप्त होई.
कोणी जरी आलं दर्शनाला, आल्याच्या नंतर महाराज त्याला सांगत होते सातत्यानं की बाबा त्वरा करा, नामस्मरण करा, हा वेळ वाया जाऊ देऊ नका, हे सांगत होते महाराज.
आपण म्हणाला आमुची आयुष्य मर्यादा अल्प होय आहे ही संपदा. वृद्धावस्था आली आपदा मग देव देव करू किया.
जर म्हणसाल की बाबा आमचे आयुष्य संपदा आहे, आताच काय आमचं झालंय नामस्मरण करायला, आ वर्धपणी मग करूच की देव देव असं म्हणसाल म्हणले,
तरी काळ बैसला असे जपून घालील घासा येमतो नेऊन येऊन नेईल तुम्हा दरडतो बांधून मग काय चले सत्ता तुमची.
तरी बापा म्हणले हा काळ आहे ते टपून बसलेला आहे, याला बाल वर्ध तरुण काही नाही, कोण्या वेळेस काय घाला घालील काय समजत नाही, म्हणून सनी वर्धवयातच देवदेव करतो, आताच काय आमचं वय सरलंय काय असं म्हणू नका बापा म्हणले.
जरी आयुष्य शेष काही राहिले तरी वृद्धावस्था प्राप्त झाली त्या काले. करू म्हणता नाम स्मरण भले इंद्रिय गळते गलित होता.
जरी आपल्या दैवयोगानं आयुष्य शिल्लक जरी राहिलं, वृद्धावस्था वृद्धावस्था येऊन प्राप्त झाली, सर्व इंद्रिय गळून जातात, नाम उच्चार करता येत नाही, दात गळून जातात, कानाला ऐकू येत नाही, नाकावाट पाणी गळते, आणि त्या ठिकाणी हात पाय हे जे इंद्रिय हात ते गलित गेले झाल्याच्या नंतर बसणं होत नाही, बोलता येत नाही, मग कसं करावं? म्हणून बाबा चांगली अवस्था आहे तेव्हापासूनच देवदेव करा असं महाराज सांगत होते.
शब्दाचा उच्चार बरोबर होत नाही, मान हालू लागे नेत्रा दिसत नाही, हात कसले पायाने चालवत नाही, नाक गळे कान बधीर होता.
मग वृद्धावस्था काय चांगली आहे का बाबा म्हणले, शब्दाचा उच्चार चांगला होत नाही, मुखातले दात पडून गेल्यावर बोबडं तोत्र बोलणं येते, बरं ते येवं म्हणलं तर काय जाता येत नाही, हात पाय काम करत नाहीत, पाय गळून जातात, हात गळून जातात, नाकावाट पाणी गळते आणि पुन्हा डोळ्याला पाणी येते, कानाला ऐकू येत नाही, अशी वरदा अवस्था आहे. म्हातारपण फार कठीण आहे, संपूर्ण इंद्रिय त्याला साथ सोडून देतात. मग कसं नाम स्मरण करावं म्हणले.
मग कैचा घडे नामाचा पराक्रम, अरे बापा चुकले तुमचे वरम, असा तरी लावावा सप्रेम दृढ निश्चय करोनिया.
मग आता कसं घडेल म्हणले नाम, म्हणून वर्म चुकून जाईल तरी म्हणून आतापासूनच प्रेम लावा. आणि बाळपणापासून तरुण अवस्था, तरुण म्हातारपण या तिन्ही अवस्थेमध्ये देवदेव करण्यासाठी नाम स्मरण हे तरुण अवस्थेमध्येच केलं पाहिजे बापा म्हणले.
ऐसे बोधामृताची पाजून या गुटिका केली असे तयाची शुद्ध हृदय भूमिका. प्रेरिले मूळ बीज मंत्र जे का कोंब उगवला सतीच.
अशा प्रकारानं नामामृताचे हे गुटखा पाजून असा बोध दे करून जीवाला नाम करण्यास लावत होते महाराज. सहजरित्या पटेल अशा सोप्या भाषेमध्ये सांगत होते समजावून. म्हणून बाबा नामाला उशीर करू नका, नाम आहे ते कोण्या अवस्थेचा भरोसा नाही, म्हणून नामाला लगेच लागा असं सांगत होते.
ज्ञान जळ सिंचन करून वाढविला वृक्ष थोर जाण, लागले फळ मोक्षे जाण अमृतावनी रसाळती.
ज्ञानाचं पाणी घालून आपण वृक्ष वाढवला तर त्याला मोक्षाचं फळ लागते. म्हणून आपण शास्त्रा पुराणातून हे काय गुरुच्या मुखातून संताच्या मुखातून जे काही ज्ञान प्राप्त होते ते ज्ञानजळानं हा नामवृक्ष वाढून त्या ठिकाणी आपण मोक्षाचं फळ घेतलं पाहिजे बापा म्हणले.
ऐसे तयासी बोधामृत पाजून दाविती नामाचा महिमा उघडून, नामे तरे तरली बहुत जन एक का दोन म्हणून सांगावी.
अशा प्रकारानं ना असा बोध अमृत मनुष्याला भक्ताला पाजून सरळच माणूस तवाच्या तवाच वेळ न लावता नामाला लावत होते. हा महाराजाचा फार प्रताप भारी होता की त्याच्या सानिध्यामध्ये त्यांच्या दर्शनाला माणूस आल्यावर तो नामाविरुद्ध जात नव्हता. आणि महाराजाचं आकर्षण असं होतं की ते नाम कसाही जरी माणूस असला एक वेळेस दर्शनाला आल्याच्या नंतर तो माणूस दर्शना नाम स्मरणाला लागत होता. लावलेत महाराजांना नामाला आणि अजून महाराजांना वाढ लावलेल्या वाटला अजून भक्त किती महाराज जा आपल्यामध्ये जरी आता सगुण स्वरूपानं दिसत नसले तरी त्यांच्या पावलावर त्यांच्या बोधावर अमृतावर विश्वास ठेवून आपण हा आज कितीतरी लाखो भक्त नामस्मरणाला महाराजांना लावले आहेत आणि करत आहात.
नामाने बहुत तरले पापिष्ट दोषी हे उद्धरिले, आणि सद्भक्त जे असतील ते सहजची तरताती.
नामानं असंख्य पापी भासले सुद्धा उदरले म्हणे. सद्भक्त तर का तरत नाहीत, पापी तरते तर मग सद्भक्त असणारा का तरत नाही म्हणले.
असे कितीतरी असंख्य भक्त नामानं उद्धार झाला म्हणजे त्याचा.
नामासारिके महत्व त्रिभुवनी शोधिता न मिळे उपमा द्यावया लागुनी, म्हणून तेची हृदय धरुणी जप त्याचाची करावा.
नामासारखा असा श्रेष्ठ दुसरा महिमा कशाचा नाही, त्याला उपमा द्या जगामध्ये असं कोणतं साधन नाही. सर्व साधनाचं साधन, सर्व साराचं सार काय असेल तर ते नाम आहे म्हणजे.
ऐसाच बोध करीते सर्व त्रासे, लाविती श्री गुरुचे भजनासे, आनंद होतसे सर्व त्रास, प्रेम वर्धिंगत होतसी.
अशा प्रकारानं बोध अमृत पाजून सर्व भक्ताला नाम स्मरणाला लावित होते महाराज.
होतसे नामाचा जय जयकारे, भक्ती वाढली अनेक प्रकारे, होतासे जगद्वा जगदोद्वार भाव बळे आपुलिया.
अशा प्रकाराने भक्ती वाढली, इकडे तिकडे जे जे कार होऊ लागला, जो जो कार होऊ लागला आणि भावभक्ती वाढून सगळे लोक नामाला लावले.
हे पाहिले संतोष भारती मंत महाराजाने, ऐसे सत्पुरुष विवेकी वैरागी खानी, असावे आपुले संस्थाने, म्हणून प्रेम जडलासी.
मग आता त्या ठिकाणी संतोष भारती महाराज माहूरला होते. असा मान्य पुरुष, सत्पुरुष, नामांकित साधू आणि आचरणानं सुद्धा सर्व काही गोष्टी नामस्मरणात तल्लीन असणारा पाहून महाराजाचे मन अधिकच जडलं त्यांच्यावर बी, मंत महाराजाचं.
मंत महाराज. द्रव्ये संपत्ती बहुतामुचे संस्थाने, मंडळी बरीच राहिली आहे गोसावी होऊनी, परी ऐसा सत्पुरुष नसे कोणी, नामधारक पुतळा जुग.
पण संतोष भारती महाराज म्हणले, आमच्या संस्थानाला बक्कळ द्रव्य आहे म्हणले, अन्नदान आहे ना, अन्नदान करण्यासाठी, परंतु असा सत्पुरुष गोसाई एकही बी नाही म्हणले आमच्यापाशी.
गोसाई बकळात म्हणजे
बक्कळ गोसाई आहेत म्हणले, गोसायला काही कमी नाही, परंतु असा गोसाई नाही म्हणले बाळगीर महाराज, बाळगीर महाराजासारखा सत्पुरुष आमच्यापाशी एकही बी नाही म्हणले, असं म्हणत महाराज संतोष भारती त्यावेळेचे महाराजांना म्हणू लागले.
श्रीमंत महाराजांनी विचार करून मानसे मुक्त्यार मुनी आणि संन्यासी बोलावो पाठविले श्री गुरु बाळगीर महाराजासे, मूळ पाठविले अनावया.
मग आता असं महाराजांना त्यांचं सर्व काही लक्षण पाहिलं संतोष भारती महाराजानं, आणि त्यांना ते सा सत्पुरुष दिसला म्हणून त्यांना बोलावं पाठवलं म्हणले महाराज संघ संभाषण करण्यासाठी एका माणसाला शिपायाला पाठवलं.
बरेच मंडळी समागमे घेऊन कारभारी बुवा निघाले मंत महाराजाज्ञा बंधून, जये स्थळी होते श्री गुरु महाराजाचे स्थान, पातले तये स्थळासी.
सोबत काय दुसरी मंडळी येऊन कारभारी बुवा आले, मंताचे कारभारी जे हात होते ते महाराजाला बोलावून पा घेण्या घेऊन आले. महाराज होते इथं वडगुंपेला त्या ठिकाणी, ते आले बोलवण्यासाठी.
मंत महाराजाचे आज्ञेप्रमाणे कळविले सर्वही वर्तमान. म्हणती आपण आपण चालावे तवरेन मार्ग प्रतीक्षा ते ते करिता.
आता सांगितलं महाराज म्हणले तुम्हाला महंत महाराज वाट पाहतात म्हणले तुमची, आणि तुम्हाला बोलावलंय म्हणले, या म्हणले, चला लवकर, असं त्यानं सांगितलं.
येरोसे प्रश्न करते श्री गुरु महाराज, आम्हा बोलवण्याचे त्यांना काय काज. आम्ही उदास वृत्तीने सहज पुण्यस्थान म्हणून राहिलो अशी.
मग ते म्हणले महाराजांना आम्हाला काला बोलावलं बाबा म्हणले, आम्ही उगं उदास वृत्तीनं पुण्य ठिकाण आहे या ठिकाणी दत्त महाराज प्रभूचा वास आहे म्हणून आम्ही भजनाम स्मरणासाठी असलो आलो म्हणले, आम्हाला काय काम पडलं बा, आम्हाला का बोलवलं म्हणले.
भिक्षुक वरती असे आमुचे जाण, आम्हासी नावडे वैभव सन्मान. आम्हा वाटते देवदेव करून काळ कर्मना करावी.
भिक्षुक वरते आहे म्हणले आमचे, उगा देवदेव करून काळ कमना करा वाटते, आम्हाला मान सन्मानाची काय गरज नाही, लोकलौकिकाची काय गरज नाही, असं महाराज म्हणू लागले त्या महाराजा माणसाला.
मान सन्मान नको आमासे, आपण जाऊन सांगावे म्हणत महाराजासी. बाळगीर बुवा येत आहेत दर्शनासी, आपुले आज्ञे करून.
आम्हाला काय मान सन्मान लागत नाही, महाराजाला सांगा म्हणले. आणि बाळगीर बुवा दर्शनाला यालेच म्हणतं महाराजाच्या एवढं कळवा, आम्ही येतो म्हणले.
येरो बोलती हे ते बहु नम्र वचन, उभे टाकले पुढे हात जोडून. आम्ही रिक्त न जाऊ आपण वाचून, आज्ञा म्हणत महाराजाची असे आम्हा.
आता महंत महाराजाचं बोलावण्याला माणसं पाठवले होते, तर पालखी घेऊनच आले होते ते सोबत महाराजाला नेण्यासाठी. मग महंत महाराजाला पाल महाराजाला पालखीत बसून आणा म्हणून महाराजाची आज्ञा झाली ती संतोष भारती महाराजाची. पण आम्हाला काय हा मान सन्मान नको, हा मेना पालखी आम्हाला काही नको, आणि आम्ही बाबा आम्हाला काय मान सन्मान नको, आम्ही महाराजाच्या दर्शनाला येऊ हे सांगा, तुम्ही जा वापस हा मेना घेऊन, असं महाराजांना सांगितल्यावर <clears throat> ते मंडळी म्हणू लागली नाही महाराज, आम्हाला महाराजांना तुम्हाला मेन्यात बसून आणायला सांगितलंय, चला म्हणले आमच्यासोबत,
घेऊन या घेऊन या म्हणून सांगले आमच्यासोबत जावा म्हणून.
आणि आम्ही आता वापस कसं जावं म्हणले.
नम्रते शब्द मधुर ऐकून मानिली गोष्ट श्री गुरु महाराजा कारण. श्री गुरुदेव दत्त म्हणून प्रेमे निघाले भेटीशी.
महाराजांना विनम्रपणानं महाराजाची विनवणी केल्याच्या नंतर महाराज बसले, श्री गुरुदेव दत्त म्हणले आणि निघाले भेटीला.
वाजे वाजवित आनंदे तोरे, मुखाने वदती दत्त दत्त हे अक्षर. रस्त्याने चालिले करीत गजर, नाम प्रभूचे गाताती.
आता वादे वाजू लागला पुढं वाजत गाजत महाराजाला सन्मानानं आणायला लावलं महाराज म्हणत महाराजांना गडावर वादे वाजू लागले. मुखानं सर्व काही भक्त मंडळी आणि इतर काही लोक होते ते सर्व भक्त दत्ताचा दत्तनामाचा गजर करू लागले.
श्री गुरु त्या समाजासहित मंत महाराज जेथे असती राहत ते स्थानी येऊन नमस्कार करीत आलिंगन झाले एकमेका.
आता महाराजाच्या सोबत काय शिष्यमंडळ होतं, भक्त मंडळ गुरु महा बाळगीर महाराजच्या, ते सगळा समाज तिथला आला आणि तिकून पाठवलेले लोक सगळ्यांनी जाऊन महाराजाला मंत महाराजाला भेट दिली, नमस्कार घातला महाराजाला, सर्वांचं दर्शन झालं.
पुढे कथा ते अत्यंत रसाळे जनी भेटेले घट अमृत केवळ ते प्रासुनी श्रोते सकळ अनुभव फळाक्षे पावती ती.
आता पुढच्या अध्यायामध्ये फार रसाळ कथा आहे. म्हणले मंत महाराजाला बोलावलं, मंत महाराजांना बोलावलं महाराजाला मेना पाठवून आणि वाजत गाजत सन्मानानं महाराजाला गडावर आणलं शिखरावर. आणि पुढचा संवाद महाराजाला बोलवण्याचं काय कारण आणि महाराजाला का बोलवलं महाराज मंत महाराजाला, हे सर्व ऐकण्यातला आपला उद्याच्या अध्यायामध्ये सर्व रसाळ कथा आहे आपला सर्वाला प्राप्त होईल. हा आता या ठिकाणी अध्याय संपत आहे.
होईल उभयंताचे भाषण नाम सप्ताह होईल नेमुन हे स्थानी वर्षे आनंद घन तो तेथे वर्णिला न जाई.
आता मंत महाराजाचं आणि बाळगीर महाराजाचं दोघाचं त्या ठिकाणी संभाषण होईल आणि त्या संभाषणामध्ये नामसप्ताह ठरल आणि नामसप्त्याला सुरुवात होईल. शिखरावर पूर्वी नामसप्ताह होत नव्हता. हा मंत महाराजाच्या बोलण्यातून, मंत महाराजाच्या सूचनेतून, महाराजाच्या बाळगीर महाराजाच्या सूचनेतून हा वार्षिक नाम सप्ताह त्या ठिकाणी उभारलेला आहे तो महाराजामुळं. हा सर्व इतिहास या सप्त्याविषयीचा आपल्याला पुढच्या उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटेल.
राहावे आपण चिते सादर भरून घ्यावे आनंदाचे निर तरीच धन्य धन्य होई तुमचे शरीर जन्माल्याचे सार्थकती.
मग आपण आपलं चित्त सादर ठेवून महाराजाचं हे जीवन चरित्र ऐकलं पाहिजे. महाराजाचं जीवन चरित्र आपण ध्यानपूर्वक, भक्तिपूर्वक, भावपूर्वक ऐकल्याच्या नंतर आपल्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. कथा आणि आपल्या सर्वनाला सर्वनाद्वारे आपण त्याचं भक्तिभावानं श्रवण करणं म्हणजे फार एक काहीतरी पुण्याची गोष्ट आहे. हे विचित्र जीवन चरित्र आपण ऐकत आहात तर हे आपण सादर चित्तानं ऐकलं पाहिजे. म्हणजे
करावे कृपा वरदान म्हणून धरले उभय चरण साष्टांग प्रणिपात करून लीन झाला असे तव पायी.
आता जो का वडेपुरीचा सुभान गावात ते महाराजाच्या चरणी दरडलीन होऊन सनी दरड पाय धरले आणि तो या ठिकाणी या अध्यायाची समाप्ती होत आहे म्हणून त्याची स्तुती करतात.
नामस्मरणाचा लावावा ध्यास ही काळजी आहे आहो रात्रीस वरदान मागतो श्री गुरु बाळगीर महाराजास दास सुभान वर्णितसी.
रात्रांदिवस नामाचा ध्यास लागावा हेच एक वरदान बाळगीर महाराजाच्या चरणास विनंती करून मागत आहे.
असं वडेपुरीचा सु सुभानराव म्हणत आहेत की देवा गुरु महाराजा मला फक्त काय करा असं वर द्या की मला नामाचा ध्यास लागावा.
इति श्री गुरु बाळगीर महाराज जीवन चरित्र. आनंद श्रवण करावे सर्वत्र एकांत संभ्रम वैरागे पात्र. चतुर्दशाध्याय गोढा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नितेज प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
आनंद गर्जती
जय देव जय देव जय
जय आनंद रूपा सद्गुरु
स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार
आकार निराकार परागुण पर मूळ माया
चैतन्य रचला संसार
पिंडिया ब्रह्मांड अवघा विलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
कल्पित ब्रह्म मायिक सकळ मिथ्या प्रपंचे जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे बुड आत्माराम.
मायिक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळ मृगजळ संसार भ्रांतीचे बुडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज
दत्तात्रय महाराज की जय.
महाराज जय.
दत्त.
आनंद आनंद आनंद.